एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला काहीतरी खायला देत असेल, मग ते खायचं की नाही खायचं हे समोरच्याची मर्जी. एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला काहीतरी प्यायला दिलं तर ते प्यायचं की नाही हे समोरच्याची मर्जी. एखादा व्यक्ती समोरच्याला काहीतरी समजावत असेल, मग ते समजून घ्यायचं की नाही ही देखील समोरच्याची मर्जी. अगदी त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीचा अपमान केला तर अपमानित व्हायचं की नाही ही सुद्धा त्याची मर्जी असते. पण काही जणांना ही गोष्ट माहीतच नसते. काही जण या गोष्टीचा फायदाच घेत नाहीत. कुणीतरी त्यांचा अपमान केला, कुणीतरी त्यांना काहीतरी बोललं की ते स्वतःच निघून जातात. ते स्वतःच समजून घेतात की मी अपमानित झालोय, माझा कुणीतरी अपमान केलाय. पण लक्षात ठेवा, आपण तोपर्यंत अपमानित होऊ शकत नाही जोपर्यंत आपण स्वतः ते मान्य करत नाही. बरेच जण दुसऱ्यांच्या हातातली बाहुली होऊन गेले आहेत. त्यांना कुणीतरी काहीतरी बोललं की ते दुःखी होऊन जातात. कोणी त्यांना छान म्हटलं की ते खुश होतात. कोणी त्यांचा अपमान केला की ते रडत बसतात आणि ते नेहमी दुःखी असतात. तो माझा अपमान करून चालला गेला, तो माझी मजा घेऊन चालला गेला, तो मला रडवून जात आहे, माझा मूड खराब करून चालला आहे. ह्याच गोष्टींनी ते दुःखी होऊन बसलेले असतात. त्यांच्या कामांकडे लक्ष न देता त्या फालतू गोष्टींमध्ये अडकलेले असतात. एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला गरीब म्हणतो, अरे तू खूप गरीब आहेस, किंवा असं काहीतरी म्हणतो की अरे तुझी परिस्थितीच नाही आहे, मी जे घेऊ शकतो ना ते तू घेऊ शकत नाही, कारण ते तुझ्या परिस्थितीच्या बाहेर आहे. म्हणजेच त्याला म्हणायचं असतं की तू गरीब आहेस. आणि मग असं बोलता क्षणी आपण संतापून जातो आणि मी काय गरीब आहे का, तुला मी गरीब दिसतो का? मग आपण त्याला दाखवायला लागतो, आपण त्याला प्रूफ करायला लागतो की मी गरीब नाही आहे, मी श्रीमंत आहे, माझ्याकडेही पैसे आहेत, मी पैसे इथे इन्व्हेस्ट केले आहेत, मी पैसे तिथे इन्व्हेस्ट केले आहे, मी असं करतोय, मी तसं करतोय, मी कसा गरीब नाही हे आपण त्याला पटवून द्यायला लागतो. कशासाठी काय गरज आहे? मुळात जो व्यक्ती तुमचा अपमान करत असेल त्याला कुठल्याही गोष्टीचं प्रूफ देऊ नका. त्याला असं सांगू नका की तू म्हणतोस तसा मी नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याला उत्तर द्यायचं नाही, शांत बसायचं. समोरच्याला उत्तर हे दिलं पाहिजे, पण वेगळ्या पद्धतीनं दिलं पाहिजे. तुम्ही त्याला काहीतरी वेगळं उत्तर द्यायचं, जसं की अरे हो असेल मी गरीब, पण तुझ्या इतक्या छोट्या विचारांचा नाही. असं काहीतरी बोलायचं की त्याला त्याच्या बोलण्याची लाज वाटली पाहिजे.
मी हे का बोलतोय, याला तर काहीच फरक पडला नाही असं समोरच्याला वाटलं पाहिजे. ज्यावेळी समोरचा आपल्याला काहीतरी बोलतो, ज्यावेळेस समोरच्याचा उद्देश आपला अपमान करणं असतं, त्यावेळी आपण अपमानित व्हायचं नाही. त्याच्या अपमानाला वेगळ्या पद्धतीनं उत्तर द्यायचं आणि आपलं उत्तर देऊन झाल्यावरही आपल्या चेहऱ्यावर स्माईल ठेवायचं, जेणेकरून समोरच्याला वाटलं पाहिजे की याला काहीच फरक पडत नाही. बुद्धांची एक गोष्ट आहे, त्यातही असंच झालं होतं. एका व्यक्तीने बुद्धांना खूप जास्त अपशब्द बोलले. तो बुद्धांना नको नको ते बोलत होता, काहीही बोलत होता, पण बुद्ध अगदी शांत बसले होते. त्याला प्रतिक्रिया देत नव्हते. ते त्याच्या बोलण्यावर काहीच रिॲक्ट करत नव्हते. मग ज्यावेळी तो मनुष्य नको नको ते बोलून तिथून निघून गेला, त्यावेळी एक व्यक्ती त्यांच्या जवळ आला आणि त्या व्यक्तीने बुद्धांना विचारलं की काय झालं, तो व्यक्ती तुम्हाला इतकं नको नको ते बोलून गेला, पण तुम्ही त्याला काहीच का बोलले नाही? त्यावेळी बुद्ध म्हणाले की तो मला जे काही अपशब्द बोलला, त्याने माझा जो काही अपमान केला तो मी घेतलाच नाही, मी त्याचे अपशब्द घेतलेच नाही. जे मोठमोठे सुपरस्टार आहेत त्यांना ट्विटरवर रोज कित्येक लोक नको ते काहीही बोलत असतात, शिव्या देत असतात. मग ते काय करतात? ते दुःखी होऊन जातात का किंवा रिप्लाय करतात का? त्यांना उलट काहीतरी बोलतात का? तर नाही, अजिबात नाही. त्यांना काहीही फरक पडत नाही कुणाच्याही बोलण्याचा. पण असं बऱ्याचदा होतं, आपण कितीही ठरवलं, आपल्याकडे कितीही ट्रिक्स असल्या तरीही समोरच्या व्यक्तीमुळे आपण डिस्टर्ब होऊन जातो. आपल्याला कुठेतरी खूप वाईट वाटतं की हा मला असं का बोलतो. आपल्याला ते सहनच होत नाही. आपल्याला त्यावर काही रिस्पॉन्सही करता येत नाही. आपण फक्त स्वतःला दोष देत असतो की मी तसा नाही आहे, बास. कारण आपल्यावर लावलेले आरोप आपल्याला मान्यच नसतात. म्हणजे कधी कधी खरंच आपण खूप वाईट परिस्थितीतून जात असतो. मग अशा वेळी काय करायचं? अशा वेळी कंट्रोल करायचं, स्वतःला शांत करायचं, थोडा वेळ जाऊ द्यायचा. अशा प्रकारे स्वतःला कंट्रोल करायचं. ज्याप्रमाणे सोन्याला चमकण्याआधी आगीच्या झळा सोसाव्या लागतात, त्याचप्रमाणे आपल्यालाही जर पुढे जायचं असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टी सहन कराव्याच लागतात. म्हणून स्वतःला कधीकधी कंट्रोल करायलाही शिकलं पाहिजे. समोरचा व्यक्ती काय बोलतो, तो जे काही बोलतोय त्याला इग्नोर करायलाही शिकलं पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी बोललंच पाहिजे असं नाही आणि प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी शांतच राहिलं पाहिजे असंही नाही. सगळं काही सिच्युएशनवर डिपेंड करतं. जर आपण ठरवलं की कुणी मला काही बोललं तर मी शांतच राहणार आहे, तर प्रत्येक वेळी शांत राहणंही योग्य नसतं. आणि जर कधीतरी कोणीतरी आपल्याला काहीतरी बोलतोय आणि आपण ठरवलं की मला प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायचं, तर तसंही नाही.
काही वेळेस शांत राहणंही गरजेचं असतं. म्हणून प्रत्येक वेळी जी काही सिच्युएशन असेल ती आधी समजून घ्या. समोरचा व्यक्ती तुम्हाला काय बोलतो, समोरचा व्यक्ती तुम्हाला का बोलतोय, जर तो तुमचा अपमान करतोय तर त्यामागचं कारण काय आहे हेही कधीतरी समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचा अपमान कोण करतंय, तुमचा अपमान करणारा व्यक्ती नेमका कोण आहे याच्याकडेही जरा लक्ष द्या. तुमचा अपमान का होतोय? तुमचा अपमान यामुळे होत असेल की तुम्ही चूक केली आहे. जर असं असेल तर समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, त्याचं समजून घ्या. ठीक आहे, मी चुकलो असेल म्हणून समोरचा व्यक्ती मला काहीतरी बोलतो, अशा वेळी शांत राहणं योग्य आहे. जर आपला अपमान मजाक मस्तीमध्ये होत असेल, कुणीतरी आपली मजा घेत असेल तर त्यावेळी आपण समजू शकतो की आपली मजा घेतली जाते, का घेतली जाते हे आपल्याला कळत असतं. मग अशा वेळी आपण ते सगळं काही हसण्यात घेऊ शकतो किंवा आपणही समोरच्याला मस्तीमध्ये काहीतरी बोलू शकतो. म्हणजेच अपमानाचेही प्रकार असतात. आणि जर आपला अपमान फक्त आणि फक्त आपल्याला कमी लेखण्यासाठी, आपण किती खाली आहोत हे दाखवण्यासाठी होत असेल तर अशा वेळेस शांत राहणं अजिबात योग्य नाही. अशा वेळी आपण पलटवार हा केलाच पाहिजे. कधी कधी आपल्या जवळच्यांकडून केला जाणारा अपमान हे कुठेतरी आपल्यासाठी चांगलं असतं. ते काहीतरी चांगलं आपल्याला सांगत असतात. म्हणून समोरच्या व्यक्ती जे काही बोलतोय ते आधी नीट ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती जेव्हा तुम्हाला काहीतरी बोलत असेल तेव्हा त्याच्या शब्दांकडेही लक्ष द्या की तो कशा प्रकारचे शब्द बोलतोय, तो जे काही शब्द का बोलतोय, तिथे खरंच इतक्या खालच्या शब्दांची गरज आहे का, की मग तो काहीतरी चांगलंच सांगतोय, खरंच आपण चुकतोय का, या गोष्टीचाही जरा विचार करा. प्रत्येक वेळी माझा अपमान झालाय म्हणून वाईट वाटून मूड खराब करून घेऊ नका. स्वतःला खूप समजदार बनवा. तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजली पाहिजे. एखादा व्यक्ती तुम्हाला काहीतरी बोलतोय तर ते का बोलतोय, कशासाठी बोलतोय, या सगळ्या गोष्टी समजून घ्या. जर तुमची खरंच चूक असेल तर मान्य करा आणि असं ठरवा की मी आता तशी चूक करणार नाही. पण तुमची काही चूक नसतानाही समोरचा तुमचा अपमान करत असेल ना, तर मग अजिबात शांत बसू नका. त्याला दाखवून द्या की तुम्ही कसे बरोबर आहात आणि तो कसा चुकीचा आहे ते. आणि कधी कधी काही काही गोष्टी अशाही असतात की आपल्याला खूप काही बोलायचं असतं पण आपण बोलू शकत नाही आणि नंतर आपल्याला वाटतं की अरे मी बोलायला हवं होतं. पण अशा वेळी काय करायचं, तर समोरच्या व्यक्तीला आपल्या कृतीतूनच दाखवून द्यायचं की आपण कसे आहोत. आपण फक्त विचार करत बसतो. फक्त विचार नाही करायचा, कृती करायची. समोरच्याला बोलून नाही तर करून दाखवायचं. आपण करूच शकतो हे आपल्याला माहीत असतं. मग त्याच्या बोलण्यामुळे डिमोटिवेट का व्हायचं? उलट मोटिवेट व्हा की हा बोलतोय ना मी करू शकत नाही, मग आता मी याला करून दाखवतोच.
पण मग आपण समोरच्याला केव्हा उत्तर द्यायचं आणि कोणत्या वेळी आपण शांत बसायचं? पलटवार करणं म्हणजे समोरच्याला लगेचच उत्तर देणं हे कितपत योग्य आहे आणि कितपत चुकीचं आहे, हे केव्हा केलं पाहिजे आणि केव्हा नाही केलं पाहिजे हे आता आपण बघूया. तर बघा, ज्यावेळी आपल्याकडे अपमान करताना आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे आता असे काहीतरी शब्द पाहिजे की मी ते बोलल्यानंतर समोरच्याची बोलती बंद झाली पाहिजे. आणि बऱ्याचदा आपल्याकडे तसे शब्द असतात सुद्धा, आपल्याला सुचतात सुद्धा आणि आपण ते बोलूनही टाकतो. पण बऱ्याचदा आपल्याकडे ना समोरच्याला रिप्लाय देण्यासाठी काहीच नसतं. आपल्याला कळतच नाही की मी आता याला कसा रिप्लाय देऊ, मी आता असं काय बोलू की हा शांत बसेल. मग अशा वेळी आपणच शांत बसून घ्यायचं. जर आपल्याकडे बोलायला काहीच नसेल तर उगाच काहीही बोलत बसायचं नाही, जेणेकरून समोरच्याला अजून काहीतरी पॉईंट मिळेल. त्याचं तोंड बंद होणार असेल तर आपण सरळ बोलून टाकायचं, नाहीतर आपण असं दाखवायचं की मला तुझ्या बोलण्याचा काहीही फरक पडत नाही. म्हणजे ज्यावेळी समोरचा आपला अपमान करतो आणि त्यावेळी आपल्याकडे काही नसेल तर आपण शांत राहिलं पाहिजे. आपण काही जरी नाही बोललो तरी आपल्याला नंतर आपल्या कृतीतून समोरच्याला दाखवून द्यायचं आहे की आपण कोण आहोत, आपण काय आहोत आणि आपण काय करू शकतो ते. आणि उगाचच कुणाला काहीही बोलून तुमचे त्याच्यासोबतचे रिलेशन खराब करू नका. कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे, खराब पाणीसुद्धा कधीकधी आग विझवण्याच्या कामात येऊ शकतं. म्हणूनच समोरच्याशी संबंध बिघडवणं, आपले रिलेशन खराब करणं हे कुठेतरी चुकीचं आहे. ज्याप्रमाणे एखाद्या छोट्या रेषेजवळ जर आपण एखादी मोठी रेष काढली तर पहिली रेष आपोआपच छोटी होऊन जाते. अगदी त्याचप्रमाणे स्वतः काहीतरी करून दाखवून आपण समोरच्याला उत्तर देऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक वेळी रिलेशन खराब करण्याची गरज नाही. मग भलेही यासाठी थोडा जास्त टाईम लागू शकतो, पण त्यात आपलाच कुठेतरी फायदा आहे, त्यात आपलंच हित आहे. जर कोणी तुमचा अपमान करत असेल ना तर त्या अपमानाकडे लक्ष देऊ नका, कारण तुम्हाला माहीत आहे तुम्ही कसे आहात. अशा वेळी समोरच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला सरळ सरळ इग्नोर करा. कारण जर तुम्ही समोरच्याला इग्नोर केलं ना तर त्याला असं वाटतं की याला माझ्या बोलण्याचा काहीच फरक पडला नाही आणि तुम्हाला खरंच कुठेतरी चांगले वाटते की मी समोरच्याला इग्नोर केलं. तुम्ही त्याचा अपमान घेतच नाही आणि तुमचं मन तुमच्या कामातून बाहेरही जात नाही. तुमचं मन तुमच्या कामात लागून राहतं. तुम्हाला असं वाटत नाही की त्याने माझा अपमान केलाय. आपण काही न बोलता त्याला इग्नोर केलं ना तर कुठेतरी आपलाच फायदा असतो. म्हणून अपमान करणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करा आणि तुमच्या कामावर फोकस करा. तुम्ही दुसऱ्यांमुळे दुःखी होऊन जाऊ नका, तुमचा मूड खराब करू नका. अपमान करणारे व्यक्ती तुमच्यावर कुठेतरी जळत असतात. म्हणून जर तुमचा अपमान कोणी करत असेल ना तर तुम्ही खुश व्हायला पाहिजे की हा व्यक्ती माझ्यावर जळतो, ना की हा विचार करून तुम्ही तुमचं काम सोडलं पाहिजे.
तुम्ही अजून मन लावून काम करायला हवं. म्हणून जर कोणी तुमचा अपमान केला तर दुःखी होऊ नका, त्याला इग्नोर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.